बघा, एका वृत्तचित्तीच्या आकाराच्या धान्य साठवण्याच्या कणगीच्या तळाची त्रिज्या दोन पॉईंट पाच सेमी व उंची तीन पॉईंट पाच सेमी आहे. जर पोत्यात शून्य पॉईंट पंचवीस घनमीटर किंवा मीटर क्यूब एवढं धान्य मावते तर अशी किती पोती धान्य कणगीत साठवता येतील? प्रश्न सोडवायचा कसा? इथं या प्रश्नामध्ये लेकरांनो कणगीचं घनफळ काढा. ही कण कणगी म्हणजे वृत्तचित्तीच्या डब्याच्या आकार आकाराची आहे आणि वृत्तचित्तीचं घनफळ लेकरांनो लक्ष द्या. आणि वृत्तचित्तीचं घनफळ काढत असताना आपण सूत्र वापरतो की पाय आर वर्ग एच, म्हणजेच या कणगीचं घनफळ काढत असताना प्रस्तुत सूत्राचा अवलंब करायचा, जसं की पाय आर वर्ग आणि एच. इथं पाय म्हणजे काय तर बावीस सप्तमांश गुणीला आर वर्ग, आर म्हणजे रेडियस अर्थात त्रिज्या तळाची दोन पॉईंट पाच मांडत असताना दोनदा गुणीला स्वरूपात दोन पॉईंट पाच गुणीला दोन पॉईंट पाच आणि एच म्हणजे हाईट अर्थात उंची तीन पॉईंट पाच. लेकरांनो इथं हा भाग लक्ष द्या, शून्य पॉईंट पाच न जातो, वाटल्यास देऊन पहा, म्हणजे बावीस गुणीला दोन पॉईंट पाच गुणीला दोन पॉईंट पाच गुणीला शून्य पॉईंट पाच हा सर्व गुणाकार अडुसष्ट पॉईंट पंच्याहत्तर एवढा येतो. अर्थात हे झालं घनफळ कणगीचं. आता अडुसष्ट पॉईंट पंच्याहत्तर अंशस्थानी छेदस्थानी शून्य पॉईंट पंचवीस एम क्यूब एका पोत्यामधलं हे धान्य आणि अशी किती पोती या वृत्तचित्ती आकाराच्या कणगीत साठवता येतील असा प्रश्न म्हणून भागीला शून्य पॉईंट पंचवीस.
याचं उत्तर लेकरांनो दोनशे पंच्याहत्तर, म्हणजे दोनशे पंच्याहत्तर पोती कणगीत साठवता येतील हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वृत्तचिती ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.